मला गुडघ्यांचा त्रास होता. नाशिकहून आलोय आम्ही.
काय काय त्रास होतो पहिला?
गुडघ्यांना मला ऑपरेशन सांगितलं होतं, गादी फाटली म्हणून चार टाके पडतील असं सांगितलं होतं. पण माझ्या मिस्टरांनी सांगितलं तर चला आपण तिकडे जाऊ. तिथं आलं तर मला बराच आराम पडला. मी 2 महिन्यापूर्वी येऊन गेलेले आहे, पण आता परत आले.
किती वेळेस आल्या तुम्ही?
आज दुसऱ्यांदा आले.
दुसऱ्यांदा. आता किती टक्के आराम वाटतो?
बरं, 60-70% आराम पडला.
आता दुखतंय का?
नाही, एवढं नाही.
एवढं नाही.
नाही.
आता काय ऑपरेशनची गरज नाही?
असं वाटतं मला.
तुमच्या सारखेच जर गुडघेदुखीचा असेल तर त्यांना काय?
ते सांगेल मी, इथलं नाव सजेस्ट करेल सगळ्यांना, कारण तुम्ही सगळे खूप मेहनत घेतात सगळ्या गोष्टींसाठी.
माझ्यापेक्षा सांगायचं झालं तर मी आता चोंडी इथून पेन रिलीफ सेंटरमधून बोलतोय. गणपत मावळांचं आहे. तर आतापर्यंत माझा अनुभव असा का मी स्वतःसाठी आणि जवळजवळ 4-5 पेशंट आतापर्यंत घेऊन आलो. त्या 4-5 पेशंटला आतापर्यंत गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकादुखी हे सगळ्या प्रकारच्या आजारामधून अशा प्रकारचं रिलीफ मिळालं आहे. तर जवळजवळ आतापर्यंत पेशंटनी नक्कीच त्यांच्याकडे दुसऱ्यांदा जाण्याची इच्छा व्यक्त केली. अशा प्रकारे त्या सेंटरमध्ये माझी एक आव्हानात्मक लोकांना सांगणं असं आहे का जरूर तिथं यावं आणि नक्कीच त्या पेन रिलीफ सेंटरचा उपभोग घ्यावा, का जेणेकरून चांगल्या प्रकारचा फायदा नक्कीच होतो तिथे. औषधं खायची, गोळी खायची गरज नाही कुठल्या.